आज मी फोर स्ट्रोक इंजिन आणि 2 स्ट्रोक इंजिन याबद्दल माहिती करून देणार आहे. तर फोर स्ट्रोक इंजिन पिस्टनच्या 4 स्ट्रोकमध्ये सक्शन, कॉम्प्रेशन आणि पॉवर व एक्झॉस्ट या क्रिया घडतात. तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये पिस्टनच्या 2 स्ट्रोकमध्ये सक्शन, कॉम्प्रेशन, पॉवर व एक्झॉस्ट या क्रिया घडतात. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँकशाफ्टच्या 2 फेऱ्यात एक पॉवर स्ट्रोक मिळतो, त्यामुळे थेरॉटिकली पॉवर हाफ मिळते. तर क्रँकशाफ्टच्या प्रत्येक फेऱ्यात एक पॉवर मिळते, त्यामुळे थेरॉटिकली पॉवर डबल मिळते. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये वाल्व व वाल्व मेकॅनिझम इत्यादी पार्ट्स जास्त असतात, त्यामुळे इंजिन हे वजनाने जड असते. तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये वाल्व व वाल्व मेकॅनिझम इत्यादी पार्ट्स काय असतात, म्हणजे पार्ट्स नसतात, त्यामुळे हे इंजिन वजनाने हलके असते. फोर स्ट्रोक इंजिनची किंमत जास्त असते, तर 2 स्ट्रोक इंजिनची किंमत ही कमी असते. फोर स्ट्रोक इंजिनाची डिझाईन किचकट असते, तर 2 स्ट्रोक इंजिनाची डिझाईन सोपी असते. तर फोर स्ट्रोक इंजिनाची रचना ही वेगवेगळी असते, तर 2 स्ट्रोक इंजिनाची म्हणजे पिस्टन विशिष्ट प्रकारचा असतो. फोर स्ट्रोक इंजिनाची थर्मल एफिशियन्सी जास्त असते, तर 2 स्ट्रोक इंजिनाची थर्मल एफिशियन्सी कमी असते. फोर स्ट्रोक इंजिनाची मेकॅनिकल एफिशियन्सी जास्त असते, तर 2 स्ट्रोक इंजिनाची मेकॅनिकल एफिशियन्सी कमी असते. फोर स्ट्रोक इंजिनामध्ये इंधन खर्च कमी असतो, तर 2 स्ट्रोक इंजिनामध्ये इंधन खर्च हा जास्त असतो. फोर स्ट्रोक इंजिनामध्ये स्वतंत्र लुब्रिकेशनची व्यवस्था केलेली असते, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये स्वतंत्र म्हणजे इंधन खर्च म्हणजे स्वतंत्र केलेले नसून त्यामध्ये पेट्रोलमध्येच ऑइल काय करतात म्हणजे मिक्स करतात, करून लुब्रिकेशन केले जाते. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये फिरणाऱ्या पार्टची झीज कमी होते, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये फिरणाऱ्या पार्टची ही झीज काय होते, जास्त होते. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये ऑइलचा खर्च कमी असतो, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये ऑइलचा खर्च हा जास्त असतो. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये कमी प्रमाणात कार्बन निर्माण होतो, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये जास्त प्रमाणात कार्बन निर्माण होतो.
फोर स्ट्रोक इंजिनमध्ये एक्झॉस्ट सिस्टीम वारंवार स्वच्छ करावी लागत नाही, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये एक्झॉस्ट सिस्टीम ही वारंवार काय करावं लागते? स्वच्छ करावी लागते. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये दुरुस्तीचा खर्च हा जास्त असतो, तर फोर स्ट्रोक इंजिनमध्ये हा दुरुस्तीचा खर्च कमी असतो. आणि फोर स्ट्रोक इंजिनमध्ये आयडल स्ट्रोक हा म्हणजे जास्त असतात, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये आयडल स्ट्रोक कमी असतात. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये फ्लायव्हील हे जड असते, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये फ्लायव्हील हलके असते. फोर स्ट्रोकमध्ये या इंजिनमध्ये इंजिनचा आवाज हा कमी असतो, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये का इंजिनाचा आवाज हा जास्त असतो. आणि फोर स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँककेस एअर टाईट नसते, तर 2 स्ट्रोक इंजिन हे 2 स्ट्रोक इंजिनचे क्रँककेस हे एअर टाईट असते. त्यानंतर फोर स्ट्रोक इंजिनमध्ये हॉर्स पॉवर ही जास्त असते, तर 2 स्ट्रोक इंजिनमध्ये हॉर्स पॉवर कमी असते. फोर स्ट्रोक इंजिनचा उपयोग 4 ते 6 चाकी वाहनावर केला जातो, तर 2 स्ट्रोक इंजिनचा उपयोग पूर्वी 2-3 चाकी या वाहनावर केला जातो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला फोर स्ट्रोक इंजिन आणि 2 स्ट्रोक इंजिन याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. धन्यवाद.